जामखेडचा प्रारूप विकास आराखड्याच्या निषेधार्थ जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीचे धरणे आंदोलन संपन्न. मंगळवारी जामखेड बंद. सहाय्यक संचालक नगर रचनाकार आणि मुख्याधिकारी यांच्याबरोबर चर्चा निष्फळ. जामखेड शहर विकासाचा केलेला आराखडा हा चुकीचा असून पूर्णपणे रद्द करावा या मागणीसाठी नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात जामखेड प्रारूप विकास आराखडे कृती समितीने तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं.
प्रारूप आराखड्याच्या संदर्भात आज या ठिकाणी धरणे आंदोलनाने उपोषण केलेलं आहे. यासाठी सर्व बाधित जी मंडळी आहे ती उपस्थित होती. खरं तर दोन दिवसांनी या ठिकाणी या हरकतीवरती सूचना आणि हरकती ऐकून घेतल्या जाणार, परंतु त्याच्या अगोदर यातून काही मार्ग निघतो का असा आम्ही विचार केला होता. या ठिकाणी शिवसाहेब आणि तहसीलदार साहेबांनी यांनी सांगितल्यानुसार काही प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने आपल्या ज्या भावना आहेत त्या त्या समितीपुढे व्यक्त करू आणि त्या पद्धतीने बदल करण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी त्यांनी अभिवचन दिलं आहे आणि त्या आमच्या सर्व समितीच्या सदस्यांना मान्य झाल्यामुळं आपण दोन दिवसांनी ज्या समिती येणार आहे त्या समितीपुढे आपल्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
दुपारी चारच्या सुमारास सहाय्यक संचालक अहमदनगर पूनम पंडित आणि मुख्याधिकारी अजय साळवे यांच्या समवेत झालेली चर्चा निष्फळ ठरल्याने मंगळवारी जामखेड बंद ठेवण्याचा निर्णय जामखेड बचाव कृती समितीने घेतला आहे. जामखेड शहराचा प्रारूप आराखडा रद्द करावा या मागणीसाठी जामखेड तहसील कार्यालयासमोर जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी अकरा वाजता धरणे आंदोलन सुरू केले. यावेळी नगरसेवक अमित चिंतामणी, पवनराजे राळेभात, अमित जाधव, दिगंबर चव्हाण, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शमा हाजी कादर, उद्योजक सोमनाथ पोकळे, डॉक्टर संजय राऊत, जावेद सय्यद, विजय गव्हाणे, आकाश बाफना, अमोल गिरमे, राजेंद्र देशपांडे, विजय गुंदेचा, नय्यूम शेख आदींसह जामखेड शहरातील विविध राजकीय पक्ष संघटना प्रतिनिधी, व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धरणे आंदोलन दरम्यान सायंकाळी चार वाजता सहाय्यक संचालक नगररचना अहमदनगर पूनम पंडित यांनी मोबाईलवरून धरणे आंदोलकांशी चर्चा केली. सध्याचा जामखेड शहर विकास आराखडा हा प्रारूप स्वरूपाचा आहे. दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस रोजी गठीत नियोजन समितीसमोर हरकत आणि सूचना घेतलेल्यांनी म्हणणे मांडण्याला उपस्थित राहण्यास सांगण्यात आले. त्यांचे म्हणणे ऐकून घेतले जाईल आणि नंतर तो सरकारला सादर केला जाईल असे सांगितले. मुख्याधिकारी अजय साळवे यांनी सध्याचा प्रारूप आढावा अंतिम नाही, गठीत नियोजन समितीसमोर हरकती आणि सूचना मांडल्यानंतर सर्वांना आवश्यक तो निर्णय घेतला जाईल असे सांगितले. परंतु यावेळी जामखेड बचाव कृती समितीचे समाधान झाले नाही.
जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात म्हणाले, सध्याचा विकास आराखडा चुकीचा आहे. यामुळे अनेक नागरिक बाधित होत असून त्यांचे मोठे नुकसान होणार आहे. आम्ही मुख्याधिकारी अजय साळवे यांना बाधित नागरिकांची यादी देण्यास सांगितले, परंतु त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाकडून घ्या म्हणून सांगितले. चार दिवस अगोदर निवेदन दिले होते. आम्हाला वाटले ते काहीतरी निर्णय घेतील, पण त्यांचा सूर सहकार्याचा नाही. त्यामुळे आम्ही सर्वांचे समाधान झाले नाही, म्हणून उद्याचा जामखेड बंदचा निर्णय घेतला आहे, असे राळेभात यांनी सांगितले.
खूप आडाखा आराखड्याबद्दल शहरामध्ये संभ्रम निवा निर्माण झालेला आहे, म्हणून आज या ठिकाणी धरणे आंदोलन केले होते आणि उद्या जामखेड बंदची हाक दिलेली होती. खरं तर आजच्या या धरणे आंदोलनानंतर सर्व बाधित लोकांना चर्चा केल्यानंतर सर्वांची अशी इच्छा आहे की जामखेड शहर बंद असलं पाहिजे आणि त्यांच्या इच्छेनुसार आणि होत असलेला त्यांच्या अन्यायावरचा विचार करता उद्या जामखेड बंद करण्याचा आपण या ठिकाणी सगळ्याच्या मताने निर्णय घेतलेला आहे. उद्या उद्या जामखेड हे बंद असेल. आमची सर्व कमिटी आणि सर्व बा या प्रारूप आराखड्यामध्ये जे बाधित लोक झाले ते सर्व बंदमध्ये सहभागी होतील. आणखी एक महत्त्वाची मागणी होती की ज्या ज्या लोकांना या आराखड्यामध्ये बाधित केलेल्या याची यादी नगरपालिकेने जाहीर करावं असं सगळ्याचं मत होतं, परंतु नगरपालिकेने नावानिशी यादी आम्ही जाहीर करू शकत नाही, तर ते भू भूमी अभिलेखाकडे तो विषय आहे असं सांगून या ठिकाणी आम्हाला पुढं लावलेला आहे किंवा वेळ मारून नेलेली आहे.
समिती यामार्फत आम्ही मागील पाच ते सहा दिवसापासून जामखेड शहरामध्ये आंदोलन करत आहोत आणि तसेच आज सकाळपासून उपोषणासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तर या ठिकाणी उपस्थित सी ओ साहेबांनी आमच्या सर्व जामखेडकरांना, सर्व समितीला शब्द दिला आहे का तुमच्यावर जो अन्याय होत आहे यासाठी आम्ही स्वतः तुमच्यासोबत उभा आहोत आणि परवा जी काही समिती आपल्या जामखेड शहरामध्ये येणार आहे ह्या समितीला आम्ही पूर्णतः तुमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही व्यवस्थितपणे मांडू आणि आम्ही सर्व जामखेडकरांसोबत आम्ही तुमच्यासोबत उभा राहू. तर ह्या लक्षवेधी आज जे काही आंदोलन झालं तर या संदर्भात उद्या जामखेड बंदची जी हाक दिली आहे तर ती जामखेड बंदची हाक आम्ही ह्या समितीला सांगणार आहोत का तुम्ही ह्या जामखेड बंदला सहकार्य करावे आणि ह्याबद्दल नक्कीच समिती पण विचार करेल. तर तसंच या संदर्भात पुढील निर्णय आज संध्याकाळपर्यंत समितीची बैठक आम्ही सर्व घेऊ आणि त्यामध्ये जामखेड बंदच्या बाबत हा निर्णय घेऊ.
च्या अनुषंगाने आज जामखेड शहर प्रारूप विकास आराखडा बचाव समितीच्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात आलेले होते आणि उद्या जामखेड बंदचे देखील आवाहन करण्यात आलेले होते. आज त्या अनुषंगाने त्यांच्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या मागण्या ह्या ज्या जो दोन दिवसानंतर म्हणजे बुधवार आणि गुरुवार ह्या दिवशी जी नियोजन समिती गठीत केलेली आहे त्या गठीत केलेल्या नियोजन समितीसमोर यांच्या हरकती आणि सूचना यांची रीतसर सुनावणी आपण घेणार आहोत. यांच्या हरकती आणि सूचना मांडण्याची आपण त्यांना वाजवी संधी देऊन त्यापुढील निर्णय हे घेतले जाणार आहेत. सदर प्रा सदर विकास आराखडा हा प्रारूप स्वरूपाचा आहे आणि हरकती आणि सूचनांसाठी तो ओपन आहे. त्याच्यावर झालेल्या हरकती सूचनांच्या अधीन राहून अंतिम विकास आराखडा केला जाणार आहे. आज या आंदोलनाच्या निमित्ताने इथे उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांना त्यांचं म्हणणं हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेलं आहे. वरिष्ठांनी ही बाब सकारात्मक दृष्टिकोनातून घेऊन समितीसमोर त्यांचं म्हणणं मांडण्याची त्यांना संधी दिलेली आहे. आज आपण हे आंदोलन उपस आंदोलन उपोषण हे स्थगित करून उद्या देखील जामखेड बंदचं जे आवाहन केलेलं आहे त्याला प्रशासनाला सहकार्य करावं आणि आपलं जे म्हणणं आहे ते सनदशीर रितसर मार्गाने समितीसमोर गठीत गठीत केलेल्या समितीसमोर मांडावं. आपल्याला न्याय देण्यासाठी हे जामखेड नगर परिषद प्रशासन हे तत्पर आहे अशी मी या ठिकाणी निक्षून सांगतो आणि प्रशासनाला सहकार्य केल्याबद्दल या समितीच्या सन्माननीय सदस्यांचे आभार मानतो. Thank you.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.